आपणा सर्वांच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने त्यांच्या 50व्या जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आई भवानी त्यांना उदंड आयुष्य देव, निरोगी आयुष्य देव व त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करो या सदिच्छा आणि शुभेच्छासह या ठिकाणी मला सांगावंसं वाटते की त्यांचा आजचा हा जो कार्यक्रम आहे, अजूनही स्वप्न शिल्लक आहे, हे वाक्य ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर मला आवर्जून सांगावंसं वाटते आणि मला आठवते की या देशाचे माजी राष्ट्रपती महामहिम अब्दुल कलाम यांचं असं एक वाक्य आठवते की अब्दुल कलाम यांनी म्हटलं होतं की सपने वो नहीं होते जो नींद में देखा करते हैं, सपने वो नहीं होते जो नींद में देखा करते हैं, सपने वो होते हैं जो नींद नहीं आने देते हैं. अशा प्रकारचं यांचं हे जे स्वप्न आहे हे यांना आजही झोपू देत नाही आहे आणि त्याला पूर्ण करण्यासाठी ते दिवसरात्र प्रयत्न करतात. ते सर्व स्वप्न त्यांचे पूर्ण होत हीच सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि त्यांच्यासाठी आणखी एक शेर सांगून माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. अभी तो बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो कई परिंदों का इम्तिहान बाकी है, अब कहीं हमने पर्वतों को लांघा है, अभी तो आसमान की उड़ान बाकी है, अभी तो आसमान की उड़ान बाकी है.